पिंपरी चिंचवड थेरगाव मधील डीपी रोडच्या आरक्षणासंदर्भात आमदार amit gorkhe यांची लक्षवेधी. मंत्र्यांचा सकारात्मक प्रतिसाद, सर्वसामान्यांची घरे वाचणार का याकडे लक्ष. पिंपरी चिंचवड महापालिकेतील थेरगाव या ठिकाणी 24.30 मीटर डीपी रोड संदर्भात महानगरपालिकेनं आरक्षण टाकले, त्यामुळे हजारो नागरिक बेघर होणार आहेत. याबाबत विधान परिषद सदस्य amit gorkhe यांनी सुरू असलेल्या पावसाळी अधिवेशनात प्रश्न उपस्थित केला होता. या संदर्भात आमचे प्रतिनिधी rohit dalavi यांनी त्यांच्याशी खास बातचीत केली. पाहुयात विधान भवनातून लाईव्ह.
समोर आहेत amit gorkhe साहेब, विधान परिषद सदस्य. आमदार महोदय, आपण एक प्रश्न उपस्थित केला पिंपरी चिंचवड संदर्भात, थेरगाव मधला 24.30 डीपी रस्त्या संदर्भात, तर ही नक्की लक्षवेधी काय होती आणि काय सांगाल याबाबत?
आज पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने मागील महिन्यातच एक प्रास्ताविक विकास आराखडा तयार केला आणि तो आराखडा तयार केल्यानंतर प्रचंड नाराजी त्या पिंपरी चिंचवड शहरात उद्भवली. ज्या ठिकाणी लोक राहतात त्या लोकांच्या घरांवर प्रास्ताविक रस्ते, दफनभूम्या अशा प्रकारचं आरक्षण टाकली गेली आणि लोक ज्या ठिकाणी मंदिरं, पारंपरिक मंदिरं आहेत, राम मंदिर असेल, रुपीनगर भागातले मंदिर असेल, त्या ठिकाणी आरक्षण, एवढंच काय की आळंदीसारख्या ठिकाणी कत्तलखानाचं आरक्षण जवळच, अशी आरक्षणं केली गेली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा ज्या ठिकाणी स्मारक आहे, महात्मा फुलेंचं स्मारक आहे, ज्या ठिकाणी जयंती जल्लोषात साजरी केली जाते त्या ठिकाणी पोलीस स्टेशनचं आरक्षण, मार्केटचं आरक्षण, ज्या ठिकाणी रोड झोन आहे, रेड झोन आहे, ज्या ठिकाणी काहीच करता येत नाही या ठिकाणी इमारतींचं आरक्षण, अशा वेगळ्या पद्धतीनं कुठलाही अभ्यास न करता अशी आरक्षण त्या ठिकाणी मांडली गेली. याला हरकती 25,000 पेक्षा जास्त हरकती त्या ठिकाणी आलेल्या आहेत. त्यामुळे हा डीपी प्लॅन तातडीने रद्द करावा अशी लक्षवेधी मी या ठिकाणी आज मांडली.
3 दिवसापूर्वी थेरगावमध्ये मोर्चा पण निघालेला सर्वपक्षीय, याबाबत काय सांगाल?
हा थेरगाव या ठिकाणी पण मोर्चा निघाला. त्या ठिकाणी जी सोसायटी, त्या सोसायटीच्या आसपास काही आरक्षणं पडली, जी सोसायटीवरही काही आरक्षणं पडली आहेत, त्यामुळे त्या सोसायटीचं असं म्हणणं होतं की हे आरक्षण रद्द केलं पाहिजे. आणि अशाच प्रकारचं भोसरी असेल, पिंपरी असेल, चिंचवड असेल, चिंचवड गाव असेल, सर्व ठिकाणी परिस्थिती आहे. त्यामुळे लोक नाराज आहेत. आज माननीय मंत्र्यांनी असं आश्वासित केलं की आम्ही सगळे जे आलेले लोकांकडनं जे काही अर्ज आहेत या विषयाचे ते बघून आम्ही दखल घेऊ आणि याच्यावर नक्की विचार करू आणि अधिवेशन काळातच मंत्र्यांची बैठक यावर लावली जाईल.
महानगरपालिकेचे अधिकारी लोकप्रतिनिधींना विश्वासात घेत नाही असा एक नाराजीचा सूर आहे.
तोही मुद्दा या ठिकाणी मांडला, कारण यापूर्वी ज्यावेळेस डीपी प्लॅन केले जायचे त्यावेळेस स्थानिक नगरसेवक, महापौर यांच्याशी बोलून केलं जायचं, पण आज तशी परिस्थिती नाहीये. प्रशासक असल्यामुळं मनमानी कारभार अक्षरशः या प्रशासनात चालू आहे. त्याचाही आम्ही या ठिकाणी लक्षवेधीच्या द्वारे आम्ही त्या ठिकाणी त्यांना विरोध केला.
धन्यवाद सर आमच्याशी बातचीत आणि त्यांनी विधान परिषदेमध्ये याबाबत आवाज उठवलाय. आता लक्ष द्यावं लागेल, पाहावं लागेल की याबाबत प्रशासन काय भूमिका घेत आहे. Aadhunik Kesariसाठी मी rohit dalavi राजू बनसोडे, विधान भवन, मुंबई.